आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
फिजा संस्था आणि कोकण विदर्भ बँक यांच्या संयुक्त उपक्रमातून सुरू करण्यात आलेल्या कर्जासोबत विमा सुविधा योजने अंतर्गत एका दुर्दैवी घटनेत मृत झालेल्या सदस्याच्या कुटुंबाला 2 लाख रुपयांची रोख मदत प्रदान करण्यात आली आहे. मंगल नारायण निकम, मृत्यू दिनांक 18 जून 2024, यांचा दुर्दैवी अपघात शॉक लागल्याने झाला होता. त्यांच्या अचानक निधनामुळे कुटुंब आर्थिक आणि भावनिक संकटात सापडले होते, परंतु संस्थेच्या विमा योजनेमुळे त्यांच्या कुटुंबाला मोठा दिलासा मिळाला आहे. या योजनेअंतर्गत मंजूर झालेली 2 लाख रुपयांची विमा रक्कम थेट रोख स्वरूपात त्यांच्या नातेवाईकांच्या हाती संस्थेच्या वतीने प्रदान करण्यात आली. या प्रक्रियेत विशेष पुढाकार घेऊन सतत पाठपुरावा करणाऱ्या नितेश दादा कांबळे, विनोद दादा कांबळे, फिजा संस्थेच्या अध्यक्षा फरीदा जावेद कुडचेकर यांचे योगदान उल्लेखनीय आहे. या सर्वांच्या समन्वयातून आणि प्रयत्नांमधून विमा कंपनीकडून मंजूर झालेली रक्कम वेळेत कुटुंबापर्यंत पोहोचवण्यात आली. ही योजना म्हणजे केवळ आर्थिक मदत नव्हे, तर एक सामाजिक बांधिलकी. फिजा संस्थेचा हेतू फक्त कर्ज पुरवठा नव्हे, तर संकटसमयी लाभार्थ्यांच्या कुटुंबाला सुरक्षितता आणि आधार देणे आहे. प्रत्येक कर्जदाराने कर्ज घेताना विमा योजनेचा लाभ घ्यावा, ही संस्थेची विनंती आहे. फिजा संस्था आणि कोकण विदर्भ बँक येणाऱ्या काळातही समाजोपयोगी उपक्रम सातत्याने राबवत राहणार आहेत. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.
फिजा महिला बहुउद्देश वस्ती संस्करीय संस्था मिरज यांच्या अध्यक्षा फरीदा जावेद कुडचीकर यांच्या ही संस्था चालत असताना संस्थेमध्ये एका महिलेचा अपघात झाला होता. त्या अपघातामध्ये त्या मयत झाल्या होत्या. एक वर्ष झालं. त्या अनुषंगाने संस्था आणि कोकण विदर्भ बचत गट, कोकण विदर्भ बँक यांच्या संयुक्तानं यांना 2 लाख रुपयाचा विमा मिळालेला आहे. आणि हे त्यांचे मिस्टर आहेत. नाव का तुमचं? मुलगा. ह्यांचे मुलगा आहेत. हे त्यांनी त्यांना 2 लाख रुपये स्वीकारायचे आहेत. आणि दादा नितेश दादा कांबळे यांच्या सहकार्याने हा सगळा पुढाकाराने हा व्यवस्था झालेली आहे.
मॅडम आम्हाला खूप मदत केल्यात, पण त्यांचं नाव एवढं खराब केलं तिकडे. आता हे आता 2-2 लाख रुपये इन्शुरन्स प्रत्येक बाई महिलांच्या वर आहे सर. त्यासाठी कोण काय बोलणार? आणि जे वाईट लोक येऊन ना त्यांचं नाव लई खराब केलं या वस्तीमध्ये. कुठला पण बँकवाला येऊन त्यांना आता कर्ज देण्यासारखं नाही, तरी पण त्यांनी ते सगळं चालूच ठेवलेत. त्यांनी काय घाबरलं नाहीत सर. आम्हाला मदत करतात लय त्यांच्याकडनं.
संजय नारायण निकम मी आणि आमच्या ह्या बचत गटात असल्यामुळं आणि दुर्घटनेने अपघात झाल्यामुळं इन्शुरन्स ही आम्हाला 2 लाख रुपये हे कुडचीकर मॅडमने आणि जावेद दादाने आणि नितीन कांबळे, नितीश दादा कांबळे यांनी अतिशय धडपडून आम्हाला ते ही करून दिलेले आहे. आभार मानतो.